धर्माच्या नावावर निवडून येतात, परंतु आम्ही हिंदू आहोत असं म्हणून हिंदूंच्या सर्व सणांचा बट्ट्याबोळ करून टाकल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. आमच्या काळातही कायदे होते, तरी लोकांना सण आनंदाने साजरा करण्याची मुभा दिली होती, असंही आव्हाड यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेच्या गणेश विसर्जन व्यवस्थेवर बोलताना आव्हाड यांनी लोखंडी टाक्यांमध्ये मूर्ती विसर्जन करून श्रद्धेशी खेळ केला जात असल्याचं सांगितलं. खाड्या सांडपाणी आणि अनधिकृत बांधकामांमुळे प्रदूषित झाल्या आहेत, परंतु त्यावर आवाज उठवला जात नाही. परंतु आता विसर्जनाच्या नावावर नागरिकांच्या भावनांचा अपमान केला जातोय. सिवरेज वर्षानुवर्ष त्या खाडीत सोडतात, त्याबद्दल बोला. तुमच्यामुळे खाडीचे बारा वाजले, त्याबद्दल बोला. अनधिकृत बांधकामांमुळे खाडीचा नाला झाला, त्यावर बोला. सत्ताधाऱ्यांनी नाला नाल्याचा जे वाटोळे केले त्यावर बोला. ठाण्याची मोठी खाडी नाला झाली, त्याला जबाबदार सरकार आहे, अशी संतप्त टीका आव्हाडांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. टेंभीनाका देवी विसर्जनाबाबत बोलताना टेंभीनाक्याची देवी तलावाच्या मध्यभागी नेऊन विसर्जन करतात, हे कसं चालतं? तुम्हाला सगळे कायदे माफ, लोकांना सगळे कायदे लागू, हे बरोबर नाही, असंही त्यांनी सांगितलं. सर्वसामान्य माणूस देखील माणूस आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. पर्यावरणाचं रक्षण करणं आवश्यक आहे, परंतु त्यासाठी पर्यायी व्यवस्था उभारणं गरजेचं आहे. लोकांच्या भावनांशी खेळून लोखंडी टाक्यांमध्ये मूर्ती टाकण्याची पद्धत चुकीचं असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. दहा दिवसांच्या गणेश विसर्जनासाठी ठाणे पोलीस आयुक्तालयानं कडक बंदोबस्त लावलाय. ठाणे पोलिसांच्या जोडीला अतिरिक्त कुमक यावेळी गणेश मंडळं ते विसर्जन स्थळांपर्यंत तैनात असणार आहेत. साध्या वेशात पोलिसांचं पथक गस्त घालणार आहे. मिरवणुकीसह विसर्जन घाटांवर यावेळी एकशे पाच ड्रोनची नजर असून अनुचित प्रकार घडणार नाही याची विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. येत्या शनिवारी गणरायाचं विसर्जन होणार आहे. आगमनाप्रमाणे विसर्जन मिरवणूक आणि विसर्जन स्थळी विशेष खबरदारी घेत मोठ्या प्रमाणात प्रकाश व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनची व्यवस्था केली आहे. त्याशिवाय स्थानिक पोलीस ठाण्यांसह पोलीस मुख्यालय आणि पोलीस महासंचालकांमार्फत चार हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी असा चोख बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. तसंच तीन एस आर पी कंपन्या पाचारण करण्यात आल्या असून आठशे होमगार्ड पोलिसांच्या मदतीला बंदोबस्ताला तैनात राहतील. यंदा ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात ड्रोनद्वारे विशेष लक्ष ठेवलं जाणार आहे. आयुक्तालयात पस्तीस पोलीस ठाणी असून प्रत्येक पोलीस ठाण्यात तीन ड्रोन भिरभिरणार आहेत. अशा प्रकारे एकशे पाच ड्रोन छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवतील.
स्थानिक पोलीस ठाण्यांसह इतर पोलीस शाखा आणि पोलीस महासंचालकांद्वारे मिळालेल्या मनुष्यबळासह एस आर पी कंपनी तैनात ठेवून ठाणे शहर पोलीस गणेश मिरवणुकीसह विसर्जनासह ईद ए मिलादसाठी पूर्णपणे तयारीत आहेत. यंदा ड्रोनद्वारे विशेष लक्ष ठेवून खबरदारी घेतली जाणार असून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रकाश व्यवस्था ठेवण्यात आली आहे. संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित ठाण्यातील ऐतिहासिक दहीहंडी सोहळ्यानं पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नाव जागतिक पातळीवर गौरवले. तब्बल तेरा वर्षांपूर्वीच म्हणजेच दहा ऑगस्ट दोन हजार बारा रोजी संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडी सोहळ्यानं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डची नोंद केली होती आणि आता पुन्हा एकदा कोकणनगर गोविंदा पथकाने दहा थरांचा मानवी मनोरा यशस्वीरित्या रचत जागतिक विक्रम प्रस्थापित केलाय. श्री सिद्धिविनायकाच्या साक्षीनं या अभूतपूर्व कामगिरीची दखल घेत गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे वरिष्ठ अधिकारी स्वप्नील डांगरकर यांनी याचे अधिकृत प्रमाणपत्र सुपूर्द केला. हा सोहळा प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिरात मोठ्या उत्साहात पार पडला. सध्या गणेशोत्सव सुरू असून या यशामागे श्री सिद्धिविनायकाचे आशीर्वाद आहेत, म्हणून या विश्वविक्रमाला गवसणी घालता आली आहे. त्यामुळे सिद्धिविनायकाचे आभार मानून पुन्हा नव्या खेळासाठी बळ दे यासाठीच हा सोहळा बाप्पाच्या मंदिरात आयोजित करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनचे विशेष आभार मानण्यात आले, कारण त्यांच्या सातत्यपूर्ण पाठबळामुळे आणि मार्गदर्शनामुळे हा विक्रम शक्य झाला. कोकणनगर गोविंदा पथक हे दहा थरांचा विक्रम अधिकृतपणे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवणारं पहिलं पथक ठरलं आहे. त्यांच्या या ऐतिहासिक यशामुळे महाराष्ट्राच्या परंपरेला जागतिक पातळीवर मान्यता मिळाली आहे. कोकणनगर पथकाची मेहनत, शिस्तबद्ध सराव आणि जोखीम पत्करण्याची तयारी हेच त्यांच्या विक्रमामागील मोठं यश आहे. महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि गोविंदा पथकानं आणि मान्यवरांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या अथक परिश्रमांचं कौतुक केलं. त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे आणि अथक प्रयत्नांमुळे ठाण्यातील दहीहंडी सोहळा आज जागतिक कीर्तीला पोहोचलाय. यावेळी युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी दहीहंडी ही केवळ परंपरा नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अस्मितेचं प्रतीक असल्याचं सांगितलं. आज या विक्रमामुळे महाराष्ट्राचं नाव जगभर दुमदुमलं असून ही आपल्या संपूर्ण गोविंदांची ऐतिहासिक कामगिरी असून सर्व यशामागे श्री सिद्धिविनायकाचे आशीर्वाद असल्याचंही त्यांनी सांगितलं.
भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी नगरसेवक अमित सरैय्या यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. तसंच यावेळी उल्हासनगरमधील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील भाजपत प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यासाठी ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर, उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, भाजप महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट माधवी नाईक, भाजप प्रदेश महासचिव आणि विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, निरंजन डावखरे, भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, तसंच ठाणे पालघर महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघाचे जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले, भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन आणि इतर पदाधिकारी हे देखील प्रमुख उपस्थित होते. यावेळी असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या साक्षीनं झालेल्या या प्रवेशामुळे ठाणे जिल्ह्यातील भाजपचा किल्ला आणखी भक्कम झाला असल्याचं बोललं जात आहे.
ठाणे विभागातील विद्यार्थ्यांच्या आणि प्राध्यापकांच्या सोयीसाठी अनंत चतुर्दशीनिमित्त कोकणातील सर्व महाविद्यालयांना एकदिवसीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन सादर केलं होतं. कोकणात गणेशोत्सव मोठ्या श्रद्धेनं आणि उत्साहाने साजरा केला जातो. विसर्जनाच्या दिवशी संपूर्ण कोकणात मोठ्या प्रमाणावर गर्दी, वाहतूक कोंडी तसंच स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणांवर ताण येतो. अनेक विद्यार्थी आणि प्राध्यापक आपल्या गावी गेलेले असल्याचं असल्याने या दिवशी महाविद्यालयांमध्ये उपस्थित राहणं शक्य होत नाही. विद्यार्थ्यांच्या या अडचणी लक्षात घेऊन अनंत चतुर्दशीनिमित्त कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्याचा शासनानं निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार असून परंपरेलाही सन्मान मिळेल. या निर्णयासाठी आमदार निरंजन डावखरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आभार मानले.